आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. अंबरनाथकरांची अखेर कचरा कोंडीतून मुक्तता होणार आहे, कारण मागील अनेक महिन्यांपासून रखडलेली निविदा प्रक्रिया मार्गी लावत AMBARNATH पालिकेनं कचरा उचलण्यासाठी नव्या ठेकेदारांची नियुक्ती केली. AVD news मराठीने या समस्येला वाचा फोडताच पालिकेनं कचऱ्याच्या निविदा उघडत ठेकेदारांची नियुक्ती केली. AMBARNATH शहरात कचरा उचलणाऱ्या ठेकेदारांची मुदत 2021मध्ये संपल्यानंतर पालिकेनं 2023 पासून निविदा प्रक्रिया राबवायला सुरुवात केली होती. मात्र यामध्ये असलेल्या काही अटींमुळे तब्बल 4 वेळा ही निविदा प्रक्रिया नव्याने राबवावी लागली. अखेर पाचव्यांदा कचऱ्याचं घोडं गंगेत न्हायलंय आणि पालिकेकडून ठेकेदारांची नियुक्ती करण्यात आली. जुन्या ठेकेदाराला वेळेवर बिल न दिल्यामुळे सध्या शहरात कचरा प्रश्न निर्माण झाला असून आता नव्या ठेकेदारांच्या नियुक्तीनंतर कचरा प्रश्न निकाली निघणार आहे. विशेष म्हणजे मार्च महिन्यापासून रखडत ही निविदा प्रक्रिया सुरू होती, पण AVD news मराठीने याबाबत वृत्त प्रसारित केल्यानंतर पालिकेनं लगेचच ही निविदा उघडत नव्या ठेकेदारांची नियुक्ती केली. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.